नमस्कार मित्र हो. मित्र हो, आत्ताच अयोध्यामध्ये राम मंदिर झालेलं आहे आणि त्या मंदिरामध्ये रामाची मूर्तीसुद्धा आपण दोन हजार चोवीसमध्ये स्थापन केलेली आहे. पण तुम्हाला माहीत आहे का प्रभू श्री रामचंद्रांची वंशावळ का आहे? प्रभू श्री रामचंद्राच्या आज्याच्या आज्याचं नाव काय आहे, त्यांच्या आज्याचं आज्याचं नाव काय आहे, हे आपल्याला माहीत आहे का? नाही माहीत. कारण आपलंच आपल्याला माहीत राहत नाही तर भगवंताचं आपण काय ध्यानात ठेवणार आहे. मी तुम्हाला प्रभू श्री रामचंद्रांची पूर्ण वंशावळ सांगणार आहे. म्हणजे असं इतकी लंबी वंशावळ आहे, तुम्ही अजून कधी ऐकली नाही, पण मी तुम्हाला ही वंशावळ सांगणार आहे. आणि ती वंशावळ सांगण्याच्या अगोदर तुम्ही आपल्या पटलं तर घ्या या चॅनलला जर नवीन असाल तर सबस्क्राईब करण्याचं मात्र विसरू नका मित्र हो. आणि व्हिडिओ मात्र पूर्ण पहा. व्हिडिओ पूर्ण पाहिल्याशिवाय तुम्हाला वंशावळ कळणार नाही. तर ऐका, प्रभू श्री रामचंद्रांची वंशावळ म्हणजेच मागची कोण कोण माणसं होते, कोण कोण काय, त्यांची नावं काय होते मी तुम्हाला सांगतोय. तर सर्वप्रथम आपण नाव आपल्या प्रख्यात आहे, तर प्रभू श्री रामचंद्रांची म्हणजेच राम. राम हा एक राजा होऊन गेलेला आहे आणि मर्यादा पुरुषोत्तम राजा होऊन गेलेला आहे. मर्यादा पुरुषोत्तम झालेला राजा म्हणजेच राम हा झालेला आहे. आणि आपण सकाळ संध्याकाळ एनी टाईम राम राम हा शब्द वापरतो. तर बघा रामाच्या वंशावळ काय आहे. तर तर रामाच्या वडिलाचं नाव काय होतं? तर रामाच्या वडिलाचं नाव होतं दशरथ. मग आपण काय म्हणतो? दशरथ राजा, बरोबर आहे. कारण राम राजा होऊन गेला आणि दशरथ राजाही सुद्धा होऊन गेला. म्हणजे रामाच्या वडिलाचं नाव होतं दशरथ राजा. मग दशरथ राजाच्या वडिलाचं नाव काय असेल? तर दशरथ दशरथ राजाच्या वडिलाचं नाव होतं अज राजा. अज राजा अज राजाच्या वडिलाचं नाव होतं नाभाग राजा. नाभाग राजाच्या वडिलाचं नाव होतं ययाती. ययातीच्या वडिलाचं नाव होतं नहुष. नहुषच्या वडिला नहुष राजाच्या वडिलाचं नाव होतं अंब ऋषी राजा. अंब ऋषी राजाच्या वडिलाचं नाव होतं पशु शुक्र पशुशुक राजा. पशुशुक राजाच्या वडिलाचं नाव होतं मरु राजा. मरु राजाच्या वडिलाचं नाव होतं शीघ्रग राजा. शीघ्रग राजाच्या वडिलाचं नाव होतं अग्निवर्ण राजा. अग्निवर्ण राजाच्या वडिलाचं नाव होतं सुदर्शन राजा. बघा किती लांबी लिस्ट आहे. अजून आपली खूप लिस्ट राहिली लंबी सांगायची. तोपर्यंत व्हिडिओ पूर्ण पाहण्याचं मात्र विसरू नका. तर ऐका, सुदर्शन राजा. सुदर्शन राजाच्या वडिलाचं नाव होतं शंखन राजा. शंखन राजाच्या वडिलाचं नाव होतं प्रवृद्ध राजा. प्रवृद्ध राजाच्या वडिलाचं नाव होतं अशुमन राजा. अशुमन राजाच्या वडिलाचं नाव होतं दिलीप राजा. दिलीप राजाच्या वडिलाचं नाव होतं भागीरथ राजा. ज्या भागीरथ राजानं पृथ्वीवर गंगा आणली तो राजा. भागीरथ राजाच्या वडिलाचं नाव होतं कुकुस्त राजा. कुकुस्त राजाच्या वडिलाचं नाव होतं रघुराजा. रघुराजाच्या वडिलाचं नाव होतं असमंद राजा. असमंद राजाच्या वडिलाचं नाव होतं सगर राजा. सगर राजाच्या वडिलाचं नाव होतं असित राजा. असित राजाच्या वडिलाचं नाव होतं भरत राजा. भरत राजाच्या वडिलाचं नाव होतं ध्रुव सांधी राजा. ध्रुव सांधीच्या नावा वडिलाचं नाव होतं सुसंधी राजा. आणि सुसंधीच्या सुसंधी राजाच्या वडिलाचं नाव होतं मानधाता. मानधाता राजा. मानधाता राजाचं नाव वडिलाचं नाव होतं युवनाश्री राजा. युवानाश्री राजाच्या वडिलाचं नाव होतं घुंगुमार राजा. घुंगुमार राजाच्या वडिलाचं नाव होतं त्रिशंकू राजा. त्रिशंकू राजाच्या वडिलाचं नाव होतं पृथू राजा. पृथू नावाच्या राजाच्या वडिलाचं नाव होतं अनरण्य राज राजा. अनरण्य राजा. अनरण्य राजाच्या वडिलाचं नाव होतं बाण राजा. बाण राजाच्या वडिलाचं नाव होतं विवस्वान राजा. विवस्वान रा राजाच्या वडिलाचं नाव होतं मनु राजा. आणि मनु नावाच्या राजाच्या वडिलाचं नाव होतं यक्षवाकू. यक्षवाकू राजा. आणि यक्षवाकू राजाच्या वडिलाचं नाव होतं कुक्षी राजा. आणि कुक्षी राजाच्या वडिलाचं नाव होतं विकुक्षी राजा. आणि विकुक्षी राजाच्या वडिलाचं नाव होतं कश्यप राजा. कश्यप राजाच्या वडिलाचं नाव होतं मारीची. आणि मारीचीच्या वडिलाचं नाव होतं ब्रह्माजी. बघा, ब्रह्माजीपासून हे जी वंशावळ आहे ही रामापर्यंत येऊन टपलेली आहे. असे एकोणचाळीसावी ही वंशावळ मी तुम्हाला सांगितलेली आहे. आणि आपण आपली वंशावळ, आपल्या आज्याचं नाव किंवा याचं नाव आपण लक्षात ठेवत नाही, पण मी जरी व्हिडिओ काढत असेल तर माझ्या आजोबाच्या आज्याचं, त्याच्या आज्याच्या आज्याचं मला भरपूर माहिती आहे, मी लिहून ठेवलेलं आहे आणि मी त्याचा शोध पण सुद्धा घेतलेला आहे. तसंच मी हा रामाची जी वंशावळ आहे ही तुम्हाला शोध घेऊन तुम्हाला सांगितलेली आहे. अशा प्रकारची ही शोध घेऊन मी तुम्हाला दाखवलेली आहे. आणि याच्यामध्ये जेवढी बी नावं आहेत हे सगळे वेगळी नावं आहेत.
आतापर्यंत कोणी आपल्या मुलाचे जे नाव ठेवत नाही, कारण हे खूप जुने आहेत नावे आणि राजे महान राजे होऊन गेले, खूप पराक्रमी राजे होऊन गेलेले आहे. तर अशी रामापासून ही जी पिढी आहे ही एकोणचाळीसावी पिढी आपण मागे जर वळून पाहिलं तर ती ब्रह्माजीपर्यंत येऊन पोहोचते आणि ब्रह्माजीपासून येऊन जर पाहिलं तर रामापर्यंत येऊन पोहोचते. रामाच्या पुढे मग ल अंकुश असे बरेच काही पुढे झालेले आहेत. तर ही अशा प्रकारची ही रामाची वंशावळ मी तुम्हाला वाचून दाखवलेली आहे किंवा मी तयार केलेली वंशावळ मी तुम्हाला दाखवलेली आहे. ही वंशावळ तुम्हाला कशी वाटली मित्र हो, या वंशावळीबद्दल कमेंट करायचं विसरू नका. आणि तुम्हाला हे नावं माहीत झालेत, तुम्ही तुमच्या घरच्यांना नावं माहीत होऊ द्या आणि इतर लोकांना माहीत होण्यासाठीही सुद्धा हा व्हिडिओ पुढे शेअर करण्याचं मात्र विसरू नका. आणि हो, लयच महत्त्वाचं राहिले, ही वंशावळ तुम्हाला कशी वाटते त्याबद्दल तुम्ही कमेंट करून मला सांगा. कारण त्यावेळेस ऋषी महर्षीने ह्या गोष्टी लिहित गेलेल्या आहे. ही वंशावळ कायम राहिलेली आहे. मोठमोठ्या ग्रंथामध्ये ह्या वंशावळी त्यांच्या आज रोजीसुद्धा कायम राहिलेल्या आहेत. त्याबद्दल मला तुम्ही त्या तुम्हाला काय वाटते मला कमेंट करून कळवा. माझ्याकडून नक्कीच तुम्हाला चांगल्या प्रकारचं उत्तर मिळेल मित्र हो. धन्यवाद मित्र हो. व्हिडिओ कसा वाटला त्याबद्दल मला चांगल्या प्रकारचे कमेंट करा आणि तुम्हाला मी पुनश्च तुमचं स्वागत करतो आपल्या पटलं तर घ्या या चॅनलवरती. नमस्कार मित्र.